जय गौरी शंकर, जय भोले भंडारी, जय गौरी शंकर, जय भोले भंडारी. सगळ्या जिल्ह्यातले, पुणे जिल्ह्यातले, नगर जिल्ह्यातले भक्त मिळून इथे जसं एवढं मोठं यज्ञ, ज्ञान अनुष्ठान या ठिकाणी केवढं मोठं यज्ञ, अभिषेक, होम हवन, मंदिराची प्राणप्रतिष्ठा, मूर्तीची प्राणप्रतिष्ठा, कलशारोहण मंदिराचं, हा सगळा जसा तुम्ही यज्ञ आयोजित केलात असाच यज्ञ प्रयाग तीर्थावर, प्रयागराज तीर्थाच्या ठिकाणी सर्व ऋषीमुनींनी यज्ञ आरंभित केला. सुंदर सुशोभित असं मंडप टाकलं, बोलवायला धाडलं, बोलावू पाठवलं सूतजी महाराजांना. सूतजी महाराज महर्षी व्यासांचे शिष्य आहेत आणि महर्षी व्यासांच्या शिष्याला बोलावू धाडलं. बोलावल्यानंतर ते आले. त्यांचं आगमन झाल्यानंतर सगळीकडे आनंदाचं वातावरण पसरलं. ज्ञान देणारी व्यक्ती जेव्हा जीवनामध्ये येते, आपोआप ज्ञान देणारी व्यक्ती आल्यानंतर आनंदाचा प्रवाह सुरू होतो. आणि ज्ञानाची पराकाष्ठा असणारे सूतजी महाराज यज्ञामध्ये आले. सूतजी महाराजांना व्यास महर्षी अधिकार देतात, तुला पुराण सांगण्याचा अधिकार आहे. अठरा महापुराण सूतजी महाराजांनी सांगितले. म्हणून सूतजी महाराज यज्ञात आले. आल्यानंतर वंदन केलं सूतजी महाराजांच्या चरणावरती शौनक ऋषींनी. सगळे समोर बसले ऋषीवृंद आणि ग्रंथ आरंभ झाला. या ग्रंथाच्या आरंभी सूतजी महाराजांना शौनकजी बोलतात. शौनक उवाच, हे हे सूत महाप्राज्ञ, सर्व सिद्धांत विप्रभो, अख्याहि मे कथा सारं पुराणानां विशेषतः. हे हे सूत महाप्राज्ञ, सर्व सिद्धांतविद प्रभो, अख्याहि मे कथा सारं पुराणानां विशेषतः. सर्व पुराण व्यक्त केली. मग सूतजी महाराज प्रसन्न झाले आणि म्हणाले, वाह, काय सुंदर प्रश्न विचारलाय. म्हणाले, तुमच्या म्हणण्यानुसार तुम्हाला मी शिवमहापुराण सांगायला तयार आहे, पण मला एक सांगा, शिवमहापुराणच काय ऐकावं वाटतं? समोर बसलेल्या सर्व ऋषीवृंदांनी सांगितलं, ज्या ज्ञानाने वैराग्य ज्या कथाच्या श्रवणाने ज्ञानाची उत्पत्ती होईल, वैराग्याची उत्पत्ती होईल, वैराग्य वृद्धिंगत होईल, असं अशी कथा आम्हाला ऐकण्याची इच्छा आहे. ज्ञान आणि वैराग्य वाढण्याकरिता शिवमहापुराण ऐकण्याची इच्छा झालेली आहे. कलियुगामध्ये मनुष्य विषयासक्त होऊन जीवन जगणार आहे आणि विषयामध्ये पडलेल्या या सर्व जीवांना बाहेर काढण्यासाठी कथेचं, कीर्तनाचं, संप्रदायाचं, संतांच्या सत्संगाची अत्यंत आवश्यकता आहे. म्हणून महाराष्ट्राच्या भूमीमध्ये तुकोबाराय यांच्यासारखे, ज्ञानोबाराय यांच्यासारखे संत अवतरित झाले. का अवतरित झाले? विषय ओढी भुलले जीव, आता याची कोण करील कीव, नुपजे नारायणी भाव पावोनी ठाव नरदेह. नरदेह तर प्राप्त झाला, पण जन्माला नंतर खरं सुख कशात आहे ते न कळाल्या कारणाने मायेच्या सानिध्यात जाऊन अडकून पडलेल्या प्रत्येक जीवाला संत दया करतात, कृपा करतात, करुणा करतात आणि या मायारूपी संसारातून काढून तुका म्हणे आम्ही खातो आनंदाचे लाडू, घ्या रे तुम्ही चरपडू नका. आनंदाचे लाडू, आनंदाची उच्च पराकोटीची जी अवस्था साधू संतांना प्राप्त झाली ती अवस्था सामान्याला पण प्राप्त व्हावी या हेतूने संत ज्ञानाचा प्रचार प्रसार करत तुमच्या आमच्या घरापर्यंत आले. निज घेवोनी फिरत कशाने होईल? कलियुगातली माणसं विषयाच्या आसक्तीने बरबटून गेलेली आहेत. अशा माणसांना समाधान प्राप्त होण्याकरिता मुक्तीचा मार्ग, मोक्षाचा मार्ग दाखविण्याकरिता सांगा बरं. सूतजी महाराज म्हणाले, किती सुंदर प्रश्न विचारलाय, मी तुम्हाला कथा सांगेन, पण कथा सांगण्या अगोदर कथेचं महात्म्य सांगतो. देवराज नावाचा ब्राह्मण होता, आयुष्यभर कुकर्मामध्ये रत झाला, पण अंत काळाला महादेवाच्या मंदिरात गेला. कथा ऐकत ऐकत ज्वर आलं, त्या ज्वराने ग्रसित होऊन तो मृत्युमुखात गेला. महादेवाच्या मंदिरात कथा ऐकल्या कारणाने, ऐकत ऐकत त्या कथेच्या चिंतनात प्राण सोडल्या कारणाने त्याला कैवल्यपद, कैलाशपद प्राप्त झालं. शिवगण त्याला घेऊन गेले शिवलोकामध्ये. एकाच का देवराजाला मुक्ती मिळाली नाही? सूतजी महाराज सांगतात, अजून सुंदर कथा आहे. काय म्हणजे चंचुला आणि बिंदुकची एक कथा आहे, ती पण सांगतो तुम्हाला. चंचुला आणि बिंदुक हे पती पत्नी आहे. बाष्कल नावाचं नगर आहे, त्या बाष्कल नावाच्या नगरामध्ये हे पती पत्नी राहतात. चंचुला लग्न होऊन त्या गावी आली. बाष्कल नावाचं नगर आहे. या बाष्कल नावाच्या नगरीमध्ये सगळ्या गावावर वाईट संस्कार आहे, सगळ्या गावावर. एक लक्षात ठेवा, गावावर वाईट संस्कार जर असतील ना तर गावात येणारी नवीन पिढी बिघडल्याशिवाय राहत नाही. म्हणून गावामध्ये चांगले संस्कार असण्यासाठी गावामध्ये संस्थान असावं, मंदिर असावं, संतांचं आगमन असावं, सप्ताह त्या ठिकाणी झाला पाहिजे, प्रबोधनाची कार्यक्रम त्या ठिकाणी झाली पाहिजेत, तर पुढच्या पिढीला धर्म कळेल, पुढच्या पिढीला आपलं संप्रदाय कळेल, आपले धर्मग्रंथ कळतील, आपले धर्मपुरुष कळतील, संत महात्मे कळतील आणि त्यांचे विचार कळतील. जर गावावर संस्कार नसतील, गावातल्या वडीलधाऱ्यांना जर संस्कार नसतील तर पुढची पिढी, तरुण पिढी वायाला गेल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून गावागावामध्ये जाऊन वारकरी संप्रदायाने सप्ताह करण्याचे फार मोठे कार्यक्रम केलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये जवळपास आजूबाजूच्या प्रांतामध्ये सगळीकडे संप्रदायाने खूप मोठं कार्य केलेलं आहे. काय, प्रत्येकाच्या घराघरापर्यंत जाऊन ज्ञानेश्वरी तुकोबारायांचा गाथा, सगळे ग्रंथ पोहोचवण्याचं कार्य संप्रदायाने, महाराष्ट्रावर विशेष कृपा आहे संप्रदायाची. त्यांच्यामुळे तर आपल्याला ग्रंथ माहिती आहेत, त्यांच्यामुळे तर आपण इतक्या सुंदर इथे सुंदर आमच्या हिंदू धर्माचा पेहराव घालून, सुंदर साडी घालून, आपण सुंदर डोक्यावर पदर घेऊन येऊन इथे बसलात. का बसलात? कारण आपण हिंदू आहेत, आपण हिंदुत्वाचं रक्षण करतो, त्या हिंदुत्वाच्या धर्मात आपण जन्माला आलोय हे आमच्या संतांनी आम्हाला शिकवले. म्हणून चंचुला आणि बिंदुक यांचं वैराग्य या ठिकाणी चंचुला आणि बिंदुक यांची कथा आरंभ झाली. लग्न होऊन चंचुला आली बाष्कल नावाच्या नगरीमध्ये आणि लग्न होऊन आल्यानंतर मी सांगितले की त्या गावचे संस्कार ठीक नाही आहेत, व्यभिचारी लोक आहेत गावातले सगळेजण. अशा लोकांच्या सानिध्यात ही गेली, पण हिला संस्कार चांगले होते, चांगलं व्यवस्थित राहायला लागली. ती पाहतीये डोळ्यानं की समोरची माणसं वाईट वागतायत, चुकीची वागतायत, पण ती स्वतःला मनाला म्हणतीये नाही, कुणी कसंही वागलं तर मला ते डोळ्यानं बघून कोणाविषयी काही बोलायचं नाही, मला चांगलं वागायचंय. पतीचा दररोज त्रास, घरात नवरा दररोज रागावतो, रो दररोज दारू पितो, दररोज तिला मारहाण करतो, पण तरी ती आपलं पातिव्रत्य धर्म सांभाळून जीवन जगायला लागली आहे. काही दिवसानंतर, कालांतराने, थोड्याशा वर्षानंतर पतीने देहत्याग केलं. पती देहत्याग केल्यानंतर मूलबाळ काहीच नाहीये चंचुलेला, एकटीच आहे, त्या घरामध्ये एकटीच राहायला लागलीये. दिवसभर घरात बसून एकटं करमत नाही म्हणून शेजारणीकडे जाऊन थोडा वेळ बोलावं का असा विचार करून शेजारणीकडे गेलेली आहे बोलायला. आजूबाजूच्या बायका असतात ना वट्यावर बसलेल्या मिसरी लावत, मग त्यांच्याकडे बोलायला गेली. मग त्या सगळ्या व्यभिचारिणी स्त्रिया होत्या, त्यांच्या संगतीत बसली आणि त्यांनी तिला काही अशी वाईट गोष्टी सांगितल्या, तिला काही वाईट वाईट गोष्टी करण्यासाठी परावृत्त केलं आणि ती सुद्धा वाईट गोष्टीमध्ये रत झाली. तात्पर्य, संगती कोणाची करावी जीवनामध्ये? एखाद्या वाईट व्यक्तीच्या सानिध्यात जेव्हा आपण जातो तेव्हा आपोआपच आपण वाईट मार्गाकडे परावृत्त होतो, कळत सुद्धा नाही. कारण अधोगतीला जाणं इंद्रियांचा स्वभाव आहे. त्या एकटेपणात एकटं राहिलेलं बरं, पण वाईट लोकांच्या संगतीत गेलेलं बरं नाहीये. हा सगळ्यात महत्वाचा संदेश दिला. भगवान भोलेनाथाची साळुंका जलाधारी आपण का पूजतो त्याचं कारण आहे, ऐका. मग म्हणाले सूतजी महाराज, वा काय सुंदर प्रश्न केलाय. या जगामध्ये सगळ्यात पहिल्यांदा भगवान भोलेनाथ परमात्मा लिंग रूपाने कसे प्रगट झाले, निर्गुण रूप भगवंताचं कसं प्रगट झालं त्याची सुंदर कथा सांगतो. म्हणाली ऐका. सृष्टीच्या आरंभी ब्रह्मदेव आणि विष्णुदेव प्रगट झाले. दोघांमध्ये भांडण लागलं. विष्णुदेव म्हणतात मी मोठा आहे, ब्रह्मदेव म्हणतात मी मोठा आहे, मैं बडा तू बडा, भांडण लागलं. आता हे मैं बडा तू बडा प्रत्येकामध्येच आहे की, पक्ष पक्षात आहे, गावागावात आहे, भावा भावात आहे, जावा जावात आहे, बहिणी बहिणीमध्ये आहे, कोणात नाहीये, सगळीकडेच तर आहे. ईर्ष्या द्वेष सगळीकडे भरून उरलेले. दोनही देव भांडून घ्यायला लागले. भांडण इतक्या विकोपाला गेलं की दोघांनी युद्ध करायचं ठरवलं, ब्रह्मदेवाने आणि विष्णुदेवाने. युद्ध सुरू झालं दोघांमध्ये. अनेक अनेक अस्त्र उगारले एकमेकांवरती. शेवटी मरूनच गेले पाहिजे दोघांपैकी कोणीतरी एक, संपलाच पाहिजे, अस्तित्वच समाप्त झालं पाहिजे या सृष्टीमधून, असा विचार करून महेश्वरास्त्र आणि पाशुपत अस्त्र, दोन अस्त्र दोघांनी एकमेकावर चालवायचं ठरवलं. दोन्ही अस्त्र काढले. आता दोघं एकमेकावर बाण सोडणार, अस्त्र सोडणार. इतक्यात दोघांच्या मध्ये एक अग्निलिंग निर्माण झालं, एक अग्निस्तंभ निर्माण झालं. पाताळापासून ते सप्त स्वर्गापर्यंत, माहिती नाही कुठपर्यंत, एक महान असं अग्नीचं खांब, ज्वाळा त्या खांबातून निघतायत, एक अग्नीचं खांब निर्माण झालं. दोघंही एकमेकावर आता बाण चालवून घेणार. त्याच्या अगोदर दोघांच्या मधून एक अग्नीचं स्तंभ, अग्नीचं खांब तयार झालं. अग्निस्तंभ निर्माण झाल्यानंतर त्या अग्निस्तंभातून महेश्वर साक्षात महादेव बोलू लागले. म्हणाले, हे विष्णू, हे ब्रह्मा, तुम्ही दोघं भांडून घेताय, मी मोठा तू मोठा.
थांबा म्हणाले, कोण श्रेष्ठ कोण कनिष्ठ, आत्ता परीक्षा होईल दोघांची. एकाने खालच्या टोकाकडे जायचं, एकाने वरच्या टोकाकडे जायचं. या स्तंभाचा आरंभ कुठं झालाय, या स्तंभाचा अंत कुठं झालाय पाहून या. जो पाहून लवकर येईल आरंभ किंवा अंत, तो श्रेष्ठ आहे. विष्णुदेव खालच्या टोकाकडे गेले त्या स्तंभाच्या आणि ब्रह्मदेव त्या स्तंभाच्या वरच्या टोकाकडे गेले. प्रवास करत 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 दोन वर्ष गेले. पाताळात सगळीकडे जिथं फिरल तिकडं ते स्तंभ आहे. अग्नीचा खांब कुठं गेलं तिथं आहे, अग्निस्तंभ कुठं गेलं तिथं आहे, नाही अशी जागाच नाही. कंटाळून दोन वर्षानंतर आले विष्णुदेव आणि त्या अग्निस्तंभाच्या जवळ येऊन ज्या ठिकाणावरून प्रवास सुरू केला होता त्या ठिकाणी आले आणि हात जोडून क्षमा मागितली. म्हणले, हे देवा, सगळं फिरलं पाताळ, सगळे पाताळ फिरले, नाही अशी जागाच नाही. याची उत्पत्ती कुठून झाली ते मला त्याचा काही आरंभ दिसला नाही. आणि दोन वर्षानंतर मला हे कळालं की जो परमात्मा अजन्म आहे, अनादी आहे, आद्य आहे, त्या परमेश्वराचा आरंभ जर मी पाहायला गेलो तर मीच मूर्ख आहे. मूर्खपणा झाला, क्षमा करा हे महेश्वरा, हे भोलेनाथा, हे महादेवा, क्षमा करा, मला आपल्या पदरात घ्या. कोण म्हणते? विष्णुदेव म्हणतात. कोणाला म्हणते? महादेवाला म्हणतात. महादेव प्रसन्न झाले आणि त्या अग्नीच्या खांबातून प्रगट होऊन वरदान दिलं, आशीर्वाद दिलं. हे विष्णू, तुला कळालं का? ईश्वरीय तत्व, परमतत्व, ब्रह्मतत्व ब्रह्मांडामध्ये व्यापक आहे, भरून उरलेलं आहे. त्या ईश्वरीय तत्वाला मोजता येत नाही, त्याचा आरंभ पाहता येत नाही, त्याचा अंत पाहता येत नाही. ब्रह्मदेव कुठे गेले होते? वरच्या टोकाकडे. फिरून फिरून ब्रह्मदेव पण दमले, कुठं गेलं तिथं वरचा टोका आहेच नाही, अशी जागाच नाही, व्यापून टाकलेले सप्तस्वर्ग. पण ब्रह्मदेवानं ठरवलं आपलं मोठेपणा करून घेण्यासाठी केतकीच्या पुष्पाला सोबत घेतलं, साक्ष खोटी दे म्हणाले. अमुक अमुक ठिकाणी हे शिवलिंग संपलेलं आहे, हे अग्निस्तंभ संपलेला आहे असं सांग म्हणून ज्या ठिकाणावरनं प्रवास सुरू केला तिथं आले आणि ब्रह्मदेव म्हणाले, संपले संपले, सप्त स्वर्गाच्या नंतर हे अग्नीचं स्तंभ संपून गेलेले, त्याच्यानंतर त्याचं अस्तित्व नाही आहे, मी ते पाहून आलो, अमुक अमुक ठिकाणी हे संपलेलं आहे असं ते सांगू लागले. महादेवाने विचारलं, कुठं संपलंय, साक्षीला कोण आहे? केतकीच्या पुष्पाला समोर केलं. केतकीच्या पुष्पाने खोटी साक्ष दिली, हो सप्त स्वर्गाच्या नंतर काय नाहीये नाहीये म्हणाले, शिवलिंगाचं अस्तित्व, या अग्निस्तंभाचं अस्तित्व संपून गेलेलं आहे म्हणाले.
महादेवाला आला राग, अग्निस्तंभातून प्रगट झाले खडग हातात घेऊन, आणि ज्या मुखानं ब्रह्मदेव खोटं बोललेत ते मुखच्छेदन केलं. पाच मुंडके ब्रह्मदेवाला होते, त्यातलं एक मुंडकं छाटलं. ब्रह्मदेवाला तोंड किती आहेत आता? चार आहेत, आणि त्या चार मुखातून चार वेद प्रकट झालेले आहेत. पण ब्रह्मदेवाला मुळात पाच पाच मुंडक मुंडके होते, पाच चेहरे होते, पण त्यातला एक शिरच्छेदन भगवान भोलेनाथ सांग, ज्या तोंडाने खोटं बोललास ते तुझं तोंडच ठेवणार नाही म्हणून मुखच्छेदन केलं. ब्रह्मदेव थरथर थरथर कापू लागले, शरण गेले महादेवाला. आणि महादेव, हे भोलेनाथ क्षमा करा, आसक्तीमध्ये मोठेपणा मिळवून घ्यावा या या नादामध्ये मी खोटं बोललो, मला क्षमा करा, हे महेश्वरा मला पदरात घ्या. स्तुती केली महादेवाची आणि मग महादेव शांत झाले. आणि केतकीच्या पुष्पाला सांगितलं, तुला श्राप आहे, माझ्या पूजेमध्ये तुला कधीच वापरलं जाणार नाही. केतकीच्या पुष्पाला सांगितलं, जा आत्ताच्या आत्ता इथून निघून, नाही जाळून भस्म करील. केतकीचं पुष्प पळून गेलं आणि ब्रह्मदेवाचं गर्भहरण भोलेनाथांनी केलं. हे जे अग्निस्तंभ आहे, हे अग्निस्तंभ, या अग्निस्तंभातून महेश्वर प्रगट झाले आणि महेश्वर सांगतात, हे जे अग्नीचं खांब निर्माण झालेले हेच काय आहे, हेच शिवलिंग आहे म्हणून सांगितलं. हे झालं शिवमहापुराणातला विषय. आता जरा हे ज्ञानातल्या दृष्टीनं पाहिलं आपण, जरा विज्ञानातल्या दृष्टीनं पाहूयात. शिवलिंग ज्या आकाराचा आहे ना, ब्रह्मांडाचा आकार तोच आहे. म्हणजे जो परमात्मा निर्गुण निराकार आहे, त्या निर्गुणाचा आकार ती असल्या कारणाने निर्गुणाची पूजा आपण करतो भोलेनाथाच्या साळुंकेच्या रूपामध्ये. माऊल्यांना अजून पुढे जाऊन सांगू विज्ञान, कारण ज्ञान पटवत असताना, ज्ञानाला पटवत असताना विज्ञानासहित सातव्या अध्यायामध्ये ज्ञानोबारायांनी ज्ञान हे विज्ञानासहित पाठवलेलं आहे. विज्ञानासहित सांगते. आपल्या पेशा असतात ना, पेशा, असं म्हणतात की पांढऱ्या पेशा कमी झाल्या, तांबड्या पेशा कमी झाल्या, जास्तीच्या झाल्या, जास्ती झाल्या तरी तब्येत बिघडते आणि कमी झाल्या तरी कधीतरी त्या मायक्रोस्कोपमध्ये जाऊन डॉक्टरांकडे चेक करा, तुमच्या रक्तात ज्या शिवलिंगासारखं आहे. म्हणून भोले भोलेनाथाची जी जलाधारी, भोलेनाथाची जी साळुंका असते, त्या साळुंकेचा आकार हा ब्रह्मांडाचा आकार आहे.
रक्तातल्या पेशीचा आकार सुद्धा तोच आहे. निर्गुण तत्व, निर्गुण ब्रह्म, निर्गुण ईश्वरीय तत्वाचा तो आकार आपण पूजतो. अर्थात भोलेनाथाचं शिवलिंग हे निर्गुणाचं प्रतीक आहे आणि भोलेनाथाची मूर्ती हे सगुणाचं प्रतीक आहे. मग परमात्मा सगुण आहे का निर्गुण आहे हा प्रश्न बऱ्याचदा वारकरी संप्रदायामध्ये अनेक भक्तांना पडला. तेव्हा ज्ञानोबांनी त्याचं उत्तर दिलं, तुझं सगुण म्हणू की निर्गुण रे, सगुण निर्गुण एकुची गोविंदुरे, तुझं आकार म्हणू की निराकारू रे, आकारू निराकारू एकुची गोविंदुरे, तुझं स्थूल म्हणू की सूक्ष्म रे, स्थूल सूक्ष्म एकुची गोविंदुरे. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
भोलेनाथाला पूजा करत असताना सुंदर अशी माती वस्त्रगाळ केलेली आणि त्या मातीतून संपूर्ण साधू महात्मे या ठिकाणी संतांचं आगमन होत आहे. सुंदर स्वच्छ जाग्यावरची शक्यतो वारुळातली माती आणून सुगंधित द्रव्य त्याच्यात मिसळून दुधाने ती कालवून लिंग बनवावीत आणि त्याची पूजा करावी. छोटे छोटे लिंग बनवून एक लाख लिंगाचा संकल्प करून ही पूजा भगवान शंकराला अत्यंत प्रिय आहे. मग कोणाकडे धातूचं, कोणाकडे पाषाणाचं, कोणाकडे लाकडाचं, कोणाकडे स्फटिकाचं, कोणाकडे नर्मदेच्या नदीतून निघालेलं शिवलिंग असेल तर त्याची पूजा करत असताना धूप, दीप, नैवेद्य, तांबूल षोडशोपचाराने पूजा करावी. शंकराला ती अत्यंत प्रिय आहे. ही पूजा करत असताना हे सगळे वस्तू ज्याला अर्पण करतो, दीप लावतो, धूप लावतो, आपण तांबूल अर्पण करतो, नैवेद्य अर्पण करतो, पुष्प अर्पण करतो भगवान शंकराला, सुगंधी द्रव्य अर्पण करतो भगवंताला, हे सगळं करत असताना ओम नमः शिवाय प्रणव पंचाक्षरी मंत्राचा जाप सांगितलाय. प्र म्हणजे प्रपंच, न म्हणजे नाही, प्रपंच नाहीसा करणारा किंवा प्रपंचातून तारून नेणारी नाव म्हणजे ओम नमः शिवाय प्रणव पंचाक्षरी मंत्र सांगितलंय. या मंत्राचा जाप करत करत महादेवाची पूजा आपण करू शकतो. काय प्रिय भगवान शंकराला? शिवा शिव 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 ओम नमः शिवाय.
शिवा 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 ओम नमः शिवाय.